कोर्टानेच गेम प्लॅन उघडा पाडला. हिंदुस्थान राजकारण्यांनी चंपाबाईच्या कोठीवर नेऊन बसविला आहे. कायदा आणि सुव्यवस्था यांचे तीन तेरा करत हम करे सो कायदा चालले आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे शिवसेनेत पडलेली फूट व त्याविरोधात कोर्टात चाललेली प्रकरणे ही पुरेशी बोलकी आहेत. तारीख पे तारीखचा हा चाललेला खेळ सामान्य जनतेचा न्यायालयावरील भरोसा उडण्यासाठी पुरेसा आहे. निवडणुका लोकशाहीचे मूल्यमापन समजले जाते. महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या निवडणुका गेली आठ वर्षे होऊ दिल्या नाहीत. पर्यायाने राज्य सरकारच राजशकट हाकत मलिदा लाटत आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या गप्पा झोडणाऱ्यांनी प्रथम इकडे पाहावे. ईडी, सीबीआय, पोलीस बळाचा वापर महाराष्ट्रात कसा झाला ते सुप्रीम कोर्टाच्या रेकॉर्डवरच आले आहे. न्यायालयीन प्रक्रिया इतकी रसातळाला गेली असेल तर फौजदारीत महाराष्ट्र राष्ट्र प्रशांत महासागरात गटांगळ्या खात आहे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. खासदार संजय राऊत, आमदार अनिल देशमुख, पाटणकर, कदम यांना फुकटात तुरुंगात डांबले. त्यांना जामीनसुद्धा मिळू दिला नाही. केससुद्धा रेकॉर्डवर चालू दिली नाही. राज्यघटना, संविधान तसेच सार्वभौमत्वाची लक्तरे वेशीवर टांगली. मुंबईत सध्या वसुली साम्राज्य चालू आहे. हायकोर्टाने लक्तरेच वेशीवर टांगले आहेत. मित्रो, आपणास काय वाटते या व्हिडिओबद्दल ते कमेंटमध्ये सांगा व आमचा चॅनल ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.